अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता. सिल्लोड तालुक्यातील कासोद येथे श्रीराम कथेची सांगता. छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड तालुक्यातील कासोद येथे गुढीपाडव्याच्या पासून अखंड हरिनाम सप्ताह, श्रीराम कथा व ज्ञानेश्वरी पारायण प्रारंभ करण्यात आला होता. या प्रसंगी कथा प्रवक्ते हभप नागेश महाराज यांच्या संगीतमय श्रीराम कथेचा भाविकांनी लाभ घेतला. विजय महाराज वाशिमकर यांच्या मार्गदर्शनानुसार ज्ञानेश्वरी पारायण संपन्न झाले. या प्रसंगी हभप सोपान महाराज कन्हेरकर, हभप ज्ञानेश्वर महाराज बेलदारवाडी, हभप एकनाथ महाराज चतुशास्त्री परभणी, हभप विजयाताई बनसोड, हभप कृष्णा महाराज मोकासे पिशोर, हभप भगवान महाराज जंजाळ चिंचपूर, हभप रवींद्र महाराज हरणे मुक्ताईनगर यांचे हरिकीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. मंगळवारी रोजी गावातून भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. हभप नागेश महाराज कदम उंडणगाव यांच्या काल्याच्या कीर्तनाने व महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता झाली. या प्रसंगी संत महंत पंचक्रोशीतील भाविक तसेच ग्रामस्थ यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. पाहूया या कार्यक्रमाचा काही भाग.
भरवसा बोलण्याचा. आकाशवाणी कंसाला सांगू लागली, माझ्या बोलण्याचा भरवसा मान. अरे ज्या बहिणीची एवढ्या मोठ्या थाटामाटामध्ये पाठवण करतेस ना कंसा, याच देवकीपासून जो आठवा मुलगा जन्माला येणार आहे तो तुझा नाश करणार आहे. असं कंसानं ऐकलं, घेऊन या खडग माराया धावला. हात तो धरिला वसुदेवे. वसुदेवाने हात धरला आणि वसुदेव म्हणतात, कंसा आतापर्यंत ती तुझी बहीण होती, पण आता ती माझी अर्धांगिनी आहे. आणि नवऱ्याचा धर्म आहे बायकोची त्या ठिकाणी बायकोचं रक्षण करणं हा त्या ठिकाणी पतीचा धर्म आहे. म्हणून वसुदेवांना सांगितलं की तुला आता काही मारता येणार नाही. मग काय करावं? आणि त्या ठिकाणी वसुदेव शास्त्रही सांगतात, कंसा तुझ्यासारख्या राजानं जर देवकीला मारलं, बहिणीला मारलं तर त्याचं पातकही तुला महाभयंकर लागेल आणि जगामध्ये तुझी अपकीर्ती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि स्त्रीवरती शस्त्र उगारणं हे मोठं महापातक आहे. तुझी अपकीर्ती या जगतामध्ये पसरेल, त्याच्यामुळं तू तसं काही करू नको. मग ठेवा बंदीखाने, दूता सांगे, बंदीखान्यामध्ये कारागृहामध्ये आम्हाला ठेव. वसुदेव आणि देवकीला कंसानं कारागृहामध्ये ठेवलं. कारागृहामध्ये ठेवल्यानंतर नऊ महिने नऊ दिवस झाल्यानंतर त्या ठिकाणी देवकी प्रसूत झाली आणि देवकीला पहिला मुलगा झाला. ठरल्याप्रमाणे वसुदेवानं त्या मुलाला घेतलं आणि कंसाकडे घेऊन गेला. कंसाला म्हणू लागला, म्हणे हे पहा पहिला मुलगा झालाय तो तुमच्या समोर त्या ठिकाणी आणून दिलाय. कंसानं त्या बाळाला घेतलं आणि कंसानं नखशिखांत त्या बाळाला पाहिलं आणि कंस म्हणू लागला, याच्याशी माझं कोणत्याही प्रकारचं वैर नाही, आठव्यापासून मला धोका आहे.
वसुदेवाला सांगितलं म्हणे दाजी ह्या पोराला तुम्ही घेऊन जा, याच्याशी माझं कोणत्याही प्रकारचं वैर नाही. तितक्यात देवर्षी नारद आले. नारद सांगू लागले म्हणे कंसा कोण्या शाळेत गेलता म्हणे, तुला कळतं का म्हणे गणित येत? कंस म्हटला नारदा मला गणिताचं विचारता, नेमकं चुकलं काय माझं? त्यावेळेस नारदाने सांगितलं म्हणे अरे बाबा सरळ क्रमानं विचार केला तर पहिला पहिला दुसरा दुसरा तिसरा तिसरा आठवा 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 आठवा, पण उलट्या क्रमानं जर गणित केलं तर आठवा पहिला सातवा दुसरा सहावा तिसरा पाचवा चौथा चौथा पाचवा तिसरा सहावा दुसरा सातवा पहिला आठवा. उलट्या क्रमानं जर गणित केलं तर पहिला आठवा होतो. मग कंसाची ट्यूब पेटली. म्हणलं हे खरं गड्या नारद. लगेच सेवकांना सांगितलं जा लवकर त्या बाळाला घेऊन या. वसुदेवाने त्या बाळाला घेऊन गेले आणि कंसानं गर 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 फिरवलं. गोपाळ महाराज गर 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 फिरवलं आणि शिळेवरती आलं. पहिला मुलं याला मारलं, दुसरा तिसरा चौथा पाचवा, सहाही मारित दुराचारी होताची प्रसूत नेऊन या देत. सहाही मारित दुराचारी, सहाही बालकांना त्या ठिकाणी कंसानं मारलं. आणि आता सातव्यानं त्या ठिकाणी देवकीच्या उदरामध्ये गर्भ वाढू लागला आणि भगवंतानं योगमायेला सांगितलं म्हणे योगमाया हे बघ म्हणे देवकीचा उदरातला गर्भ काढायचा आणि तो रोहिणीच्या उदरामध्ये नेऊन ठेवायचा. योगमाया म्हणली मी हे काम करते पण मला फायदा काय? प्रयोजन अनुद्दिश्य मंदोपी न प्रवर्तते, शास्त्र आहे प्रयोजन फलाच्या अपेक्षा सर्वांना आहे. मग काय करायचं? योग मायेला सांगितलं भगवंतानं हे बघ म्हणे तू जर हे काम केलं, देवकीच्या उदरातला गर्भ काढून रोहिणीच्या उदरामध्ये जर नेऊन ठेवला तर हे म्हणे जगतामध्ये सगळीकडं तुझी कीर्ती होईल, जिथं तिथं तुझे मंदिर होतील. बघा मग वडोचा त्यालाही मंदिर झालं, मानका देवीलाही झालं, आणखी आनव्याला झालं, जिथं नाही तिथं देवीचे मंदिर झाले. का झाले? कारण भगवान श्रीकृष्ण परमात्माने योग मायेला ते